हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये या दोन गो गोड वासरांसोबत तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर गावाकडे आलेलो आहोत आणि गावाकडची सकाळची सुरुवातच मस्त छानपैकी गोड वासरांसोबत झालेली आहे. तर बघू शकता, जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, हा हा स्वतःही दूध पितो आणि दुसऱ्याचं दूधही स्वतः पिऊन जातो. तर हे दोघं होते आणि तो सतत मम्मीच्या मागे फिरत असतो, कारण आपण म्हणतो ना की जी जीव लावते, जी सगळं काही खायला देते तीच आपली आई असं समजतात. तसंच या दोन वासरांनासुद्धा असंच वाटतं, ते सतत तिच्या मागेच फिरत असतात आणि खरं तर खूप मज्जा येते त्या गोष्टीची बरं का. शिवमसुद्धा खूप छान एन्जॉय करत होता यावेळेस त्या दोन वासरांसोबत. खरं तर तो आमचा जो गब्बर होता कुत्रा, त्याच्यासोबत खूप छान खेळायचा, पण तोही आत्ता नाही आहे. त्यामुळे तो गेल्या गेल्या त्याला पहिलं विचारलं की कुत्रा कुठे आहे, तर यांना चारा खाण्यासाठी शिवम बाहेर घेऊन आलेला. तर तो ते चारा खायचं सोडून मम्मीची साडीच बघत होता. त्यानंतर शिवमने खूप छान एन्जॉय केलं. इंस्टाग्रामला मी रील्ससुद्धा टाकलेल्या आहेत, ज्या तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन बघू शकता. छानपैकी रील शूट केलेल्या आहेत मी आणि ते अजिबात त्रास देत नव्हते, मारत नव्हते, त्यामुळे तो कम्फर्टेबल होता त्यांच्यासोबत. घाबरत पण होता जरासा तो. खरं तर शहरात आल्यानंतर मुलांना या सगळ्या गोष्टींची ओळख राहत नाही, पण गावी गेल्यानंतर भावाकडे सगळ्या गोष्टी असल्यामुळे शिवमला त्या सगळ्या गोष्टींची ओळख आहे, माहिती होते, समजतंय. त्यामुळे मैत्रिणींनो, मुलाचं मामाचं गाव तुम्हाला टिकवायचं असेल ना, तर तुम्ही ज्यावेळेस सुट्टीला जाताय त्यावेळेस आवर्जून तुम्ही मुलांना मामाच्या गावी न्या, म्हणजे त्यांना ते घर, ते गाव आवडतं आणि ते तिथे जाण्याचा हट्टसुद्धा करतात. पण तुम्ही जर नको, मी एकटी जाऊन येते, मी एकटी फिरून येते असं करत राहिलात तर त्यांचं मामाचं गावही तुटतं आणि त्यांची आपुलकीही तुटते. तर हा बहादर बघू शकताय, पूर्ण घरभर फिरून येतो. तर शिवम सांगतो, मारू नको, मारू नको, मामा मारेल तुला, मारू नको त्याला म्हणून. <laughs> खरंच खूप मज्जा येते बरं का असं असेल त्यावेळेस. हा अजिबात ऐकत नाही, खूप आगाऊ आहे, खूप आगाऊ आहे हा. आणि शिवम खूप जीव लावत होता त्याला. शिवमला आवडायचा खरं तर तो. त्यानंतर म्हटलं अरे शांत बस, अरे शांत बस, पण तो ऐकतच नव्हता. बैल खरं तर जरा हट्टीच असतात, मुलं असतात ना खरं जास्त हट्टीच असतात. शिवमला बाबांची आठवण येत होती, त्यामुळे तो जरा शांत बसला होता. व्हिडिओ कॉल झाला होता जस्ट, त्याचं तोंड बघण्यासारखं झालं होतं आणि त्याला समजलं की मी व्हिडिओ काढते म्हणून.
त्यानंतर आई म्हटली तुला काय खायचं आहे? मी म्हटलं तू बनव काही पण. मग म्हटले खिशीच्या पाटोड्या करू का तुला? म्हटलं हो चालेल, कर माझ्यासाठी. मग तिने मला आवडतात तशा खिशीच्या पाटोड्या केल्या. खिशीच्या पाटोड्या ह्या लहानपणापासून आवडतात मला. माझी काकू बनवायची, तर काकूच्या हातच्या पण मला खिशीच्या पाटोड्या आव आवडायच्या. पण त्यानंतर मम्मी माझ्यासाठी बनवायला लागली. म्हणजे ज्यावेळेस नॉनव्हेज काही नसतं त्यावेळेस स्पेशल असं काय बनवायचं तर खिशीच्या पाटोड्या. तर त्याची छान फोडणी वगैरे देऊन झाली होती. त्यानंतर मला खिशी खरं तर घेता येत नाही, शिकायचं आहे मला खिशी घेणं कसं घेतात ते. पण आई खूप छान, तुम्हाला एक सांगू का, आईच्या हातची चवच खूप वेगळी असते आणि ती चव आपल्याला कुठेच नाही भेटत. खरं तर खूप फरक पडतो सगळ्या गोष्टींचा. आई जितक्या प्रेमाने आपुलकीने ह्या गोष्टी बनवते करते तितकं दुसरं कोणीच करत नाही. या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवायला हवा, कारण जोपर्यंत आपले आई आणि वडील हे जिवंत आहेत तोपर्यंतच आपलं माहेर आहे आणि आपल्याला प्रेम मिळत आहे. ते गेल्यानंतर आपल्याला या गोष्टी मिळत नाहीत आणि विकतही घेता येत नाही. साधं वरवरचं प्रेम सगळे दाखवू शकतात, पण दुसरं खरं प्रेम नाही करू शकत कोणी. तर बघू शकताय हाताला किती चटके बसतायत, तरी त्या तितक्याच प्रेमाने त्या सगळ्या गोष्टी करत असते. खूप छान लागतात. तुमच्याकडे काय म्हणतात या पदार्थाला मला कमेंट करून नक्कीच सांगा. असं थापून थापून मला असं वाटतं पुण्यात या पदार्थाला मासवडी असं म्हणतात. हाताला तेल लावून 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 थापलं जातं आणि इकडे खोबरं वगैरे त्याचं सगळं सारण करून आतमध्ये दाबलं जातं. तसं आमच्याकडे तसं नाही करत, आमच्याकडे फक्त वरून खोबरं पेरलं जातं एवढंच करतात. आईच्या हातचं काय स्पेशल असेल तर आईच्या हातचं सगळं स्पेशल असतं, पण ती त्यावेळेस जे बनवते ते सगळं स्पेशल असतं. तर आईने खिशीची पाटोडी बनवून घेतली होती. त्यानंतर खिशीच्या पाट पाटोडीसोबतच आमटी पण असते, तर तीच आमटी जेवणात पण होती. त्याची चवच वेगळी असते. त्यानंतर बघू शकता तुम्ही या पद्धतीने तिने खिशीची पाटोडी बनवून घेतली. त्यानंतर आमटी वगैरे पण होती जेवणामध्ये, बघू शकताय इतक्या झालेल्या आहेत. आणि भाजीमध्ये काय टाकलं आहे तर बघू शकताय छान गरमागरम भाकरी, भात, आमटी आणि खिशीच्या पाटोड्या. स्पेशल मेन्यू होता माझ्या आवडीचा असं म्हणू शकताय तुम्ही. तर छान सुंदर चविष्ट जेवण वगैरे झालं. कसं वाटलं आहे तुम्हाला मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर गाईंच्या मागे शेण वगैरे पडलेलं असतं. दिवसभर शेतकरी जर असेल ना तर दिवसभर त्यांना काही ना काहीतरी काम असतं आणि ते आवरतच राहावं लागतं. तर गाईंच्या मागे शेण राहिलं ना चुकून तर त्या सगळं तुडवून ठेवतात, पण ते उचलणं गरजेचं असतं. मग दिवस दिव दुपारीच्या वेळेत जर भाऊ घरी नसेल तर ही सगळी कामं आई करून घेते आणि तो घरी असला की तो करतो.
बघू शकताय या पद्धतीने दुपारच्या वेळेस जरा निवांत रवंथ करत बसलेल्या असतात त्या. गव्हाण खाली झालेली आहे आणि बघू शकताय दुसऱ्या दिवशी पण आम्ही बऱ्याच प्रमाणात गोधड्या धुतल्या होत्या. आजच्या दिवशी भरपूर ऊन पडलेलं होतं, त्यामुळे सगळ्या सुकल्या होत्या. अजून काही गोधड्या बाजूला टाकलेल्या आहेत, बघू शकताय. आजच्या व्हिडिओ गोधड्या धुण्याचा व्हिडिओ मी काही शूट केला नाही, पण वातावरण मोकळं आहे, छान आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझा उपवास होता, त्यासाठी आईने माझ्यासाठी भगर बनवलेली होती. जसं की मी आधी सांगितलं, आपल्यासाठी आई जे जे करते सगळं स्पेशल असतं. त्यानंतर मग दुपारच्या वेळात मला जायचं होतं दोन दिवसानंतर, मग दूध वगैरे तर नेऊ शकत नाही, मग काय नेणार. तर आई म्हटली की तूप बनवून देते मी, तूप घेऊन जा. तिला म्हटलं अगं आमच्याकडे फारसं खाल्लं पण जात नाही. मग ती म्हटली घेऊन जा, आहे तेवढं घेऊन जा. मग माझ्यासाठी थोडंसं तूप आधीच होतं आणि अजून बनव बनवत होती ती. खरं तर मी जसं आधी सांगितलं तसं आईसारखं प्रेम तुमच्यावरती कुणीच करू शकत नाही. लग्न झाल्यानंतर आपली वहिनी कशी आहे ते यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात, कारण घरातला विचार करता तिलाही हातावरता घ्यावा लागतो. पण मला असं वाटत नाही की शेतकऱ्याच्या घरी येणारी कोणतीही सून फार कुचकट असेल. असं वाटतं, मलाही तेच वाटतं की आपण जसं तिच्याशी वागतोय तसंच ती आपल्याशी वागेन. त्यामुळे आपण चांगलं वागलं आपल्या वहिनीसोबत तर आपली वहिनी आपल्याशी तसंच वागेन. त्यानंतर बघू शकताय आईने छान मस्त असं तूप कडवून घेतलं होतं माझ्यासाठी. बराच वेळ लागतो या प्रोसेससाठी, पण फ्रीज वगैरे नाही आहे, त्यामुळे थोडं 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 करून करून स्टोअर करून मग ती करत असते. त्यानंतर मस्त अशी छोटीशी कॅन आहे तिच्याकडे, त्या कॅनमध्ये तिने मला छानपैकी तूप गाळून वगैरे दिलं. मला एक दोन दिवसांनी जायचं होतं, तर मग सोबत घेऊन जा म्हटली, त्यासाठी बनवून वगैरे ठेवलं होतं. तर मैत्रिणींनो, माझे गावाकडचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता या पद्धतीने सुंदर दाणेदार आणि पिवळं धमक असं तूप आईने माझ्यासाठी बनवलं होतं. हे तुम्हाला शहरात कुठेही मिळणार नाही. गावरान ते गावरानच असतं आणि हायब्रिड ते हायब्रिडच असतं. त्यामुळे आहे त्या गोष्टी जपा, काळजी घ्या आणि जीव लावा, आणि सगळ्यात महत्त्वाचं आईला जीव लावा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.